बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी रचलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला आज सात नोव्हेंबर रोजी दीडशे वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्तानं देशभरात सामूहिक वंदे मातरम गायन करण्यात आलंय. ठाणे महापालिकेतही अधिकारी आणि कर्मचारी यांनी सामूहिक वंदे मातरम गायनानं या राष्ट्रीय गीताचा स्मरणोत्सव साजरा केलाय. सर्व जनमानसात देशभावना जागृत होण्यासाठी महत्वाची भूमिका बजावणाऱ्या वंदे मातरम या गीतास सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्तानं भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाने वर्षभराच्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. त्याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली येथे इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये मुख्य सोहळ्यानं झाले. या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पाहिलं आहे. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त जी जी गोदेपुरे यांच्या उपस्थितीत वंदे मातरम या राष्ट्रगीताचे समूह गान करण्यात आले.